स्वागत आहे मित्रांनो तुमच्या सगळ्यांचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण या ब्लॉगमध्ये मराठा आरक्षण जे आपला मोर्चा चालू आहे त्याच्याविषयी बोलणार आहात. कारण की जरांगे पाटील जे आपले आहेत ना, पाठिंबा द्यायला त्यांना अं, आपलं हिंगोलीमध्ये सभा आहे सात बारा दोन हजार तेवीसला, तर हिंगोली दिग्रस कराळे रोडवरती. तर मित्रांनो, तिकडे कोण कोण यायले कोण कोण नाही, मी पण जाणार आहे. आता तुम्ही जावा, तुम्हाला असं माहिती आहे का नाही हे मी सांगण्यासाठी एक ब्लॉग बनवत आहे. तर मित्रांनो, उद्याची सभा आहे, उद्या एक वाजता सभेला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही बी मोठ्या गर्दीने तिथे सामील व्हा, कारण की जरांगे पाटलाला पाठिंबा द्या, कारण की ते बुवा आपल्यासाठी इतके कामं चांगले चांगले करत आहे. आपलं पूर्ण घरबार सोडून किती दिवस झाले फिरत आहे. तर त्याच्यासाठीच माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की मित्रांनो, मोठ्या प- याच्यामध्ये पब्लिकनं असं पूर्ण सपोर्ट केला पाहिजे त्यांना, कारण की ते आपल्यासाठी लढतात, आपण त्यांच्यासाठी थोडंफार तरी पाठिंबा द्यायला पाहिजे. मित्रांनो, आपण सगळ्यांनी मोठ्या गर्दीने उपस्थित राहणे, कारण की आज ही लास्टची सभा होणार आहे अं, हिंगोली दिग्रस कराळे रोडवरती. तर आपण मी पण येणार आहे तिथं, आणि तुम्हाला उद्या आणि याच्यावरती लाईव्ह व्हिडिओ बनवून तुम्हाला पूर्ण त्याची डिटेल देणार आहे, अं, सभेमध्ये काय काय किती पब्लिक आली. तर ते व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक पण करा. तर चला उद्याच्याला भेटूया आपण जरांगे पाटलाच्या सभेमध्ये. तर तुम्ही पण या, मी पण येतो. धन्यवाद.